नवी मुंबईतील जुईनगर येथे आषाढ महिन्यातील शेवटच्या बुधवारनिमित्त नागरिकांना दोन हजार पाचशे किलो मोफत चिकनचे वाटप करण्यात येत आहे. अमावस्या लागणार असून त्यानंतर श्रावण सुरू होणार असल्याने नागरिक आज गटारी साजरी करत आहेत. जुईनगर विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाने यांच्यातर्फे जुईनगर विभागातील नागरिकांसाठी प्रत्येकी एक किलो चिकन मोफत वाटण्यात येत असून चिकन घेण्यासाठी नागरिकांनी देखील तोबा गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ न मिळाल्याने मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. त्यांनी शहरातील जुन्या महसूल कार्यालयाजवळील टॉवरवर चढून रोष व्यक्त केला. विष्णू चंदनसे यांनी महावितरणाकडे विहिरीवर वीज जोडणीसाठी अनामत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौरपंप योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज करून दहा टक्के अनामत रक्कमही भरली. तरीही गेल्या दहा महिन्यांपासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाही. या विलंबामुळे त्यांना पिकाला सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. यापूर्वी अकरा जुलै रोजी सुद्धा चंदनसे यांनी महावितरण कार्यालयाशेजारील टॉवरवर चढून आंदोलन केले होते. त्यावेळी महावितरणाचे अभियंता काळसकर यांनी दहा दिवसात प्रकरण मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतरही कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी पुन्हा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आज पुन्हा लेखी दिल्यानंतर या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली.
निवेदनाप्रमाणे लवकरात लवकर म्हणजे तेरा तारखेला करण्यात येणार आहे, तेरा ऑगस्टला. कारण ही जी कंपनी जी दिलेली आहे जिदान कंपनी, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क केलेला आहे आणि त्यानुसार आपलं कनेक्शन जे आहे लवकरात लवकर करण्यात येईल. मी नम्र विनंती करतोय की आपले जे बळीराजा जे आहेत वरती, त्यांनी आपली जीवाची काही बरवाईट करू नये. मी नम्र मी महावितरणकडून नम्र विनंती करतो की त्यांनी खाली यावे, आम्हाला एक संधी द्यावी, आम्हाला मोका द्या, आम्ही करून देतो काम, आपल्या जीवाशी करून. बळीराजाचं नुकसान व्हावं आम्ही कधीच विचार नाही करत, आम्ही करून देतो.
आपलं नाव नाव आपलं काय,
सचिन सोनसकर,
मुद्दा मुद्दा.
कोणते पद?
सहाय्यक सहाय्यक अभियंता आहे मी मेकर विभागला, यांच्या सोबत आहे यांच्या कंपनीतर्फे मी एक नम्र विनंती करतोय.
हं. हं.
आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझे मी साहेबांसोबत एक वाजेपासून आहे, साहेबांनी वरिष्ठ अधिकारी आणि जे कन्सर्न जे हे आहेत आपले जे कंपनीचे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. आपण तिन्ही जे एकच नाही, जे तीन जे आहेत आपले याच्यातले कास्तकार त्यांचे नावसुद्धा दिलेले आहे, त्यानुसार यांचं लवकरात लवकर मटेरियल प्रोव्हाइड करून हे कनेक्शन लवकर करण्यात येईल. मी निवेदन करतो किंवा हे आंदोलन थांबवावे.
साहेब, आम्ही ते रिप्लेसमेंटमध्ये टाकलेले आहे, ते बी आम्हाला भेटून नाही राहिलो, बरेच दिवस झाले.
कुठलं ते रिफंड रिफंड.
शहापूर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यातील विटा येथे भाजपकडून कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांची उपस्थिती होती. इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर केल्यावरून आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. राज्य सरकारने इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्यास मंजुरी देत तो प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आणि काही लोकांची झोप उडाली. मला न विचारता हे नाव कसे काय बदलले असे म्हणणाऱ्या लोकांच्या तळपायातील आग मस्तकात गेली असे पडळकर म्हणाले.
इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर केल्यावर ज्यांना थेटपणे यावर विरोधात बोलता येत नाही त्यांनी काही हिरव्या सापांना पुढे करून ईश्वरपूर नावाला विरोध करण्याचे काम सुरू केले आहे. पण इथून पुढे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना ठेचून काढू असा इशाराही पडळकर यांनी दिला आहे.
ईश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा. काय काय गड्यांच्या तळपायच्या आग मस्तकात गेली, झोप उडाली. ते जाऊन मला न विचारता कसं काय केलं? अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे, लोकभावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केला. मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं, एक हिरवा साहेब म्हणतो की मला ईश्वरपूर मान्य नाही, त्याला त्यानं पुढं केलंय. त्याला ज्याला बोलायला येत नाही सदा भाऊ, त्यांना त्याला पुढं केलेलं आहे, त्याला ईश्वरपूर नको आहे. अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं ठेचूनच काढलं जाईल. ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे, ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. भाऊ एकच वाक्य बोलतो.
राज्यात हनी ट्रॅपचा मुद्दा गाजत असताना नाशिकमध्ये हनी ट्रॅपची चर्चा मोठ्या प्रमाणावर होत आहे. ही चर्चा आता सोशल मीडियासह रस्त्यावर येऊन ठेपलेली आपल्याला बघायला मिळत आहे. हनी ट्रॅप प्रकरणातील नावं ऐकण्यास नाशिककर उत्सुक असल्याच्या आशयाचे बॅनरही नाशिकमध्ये लावण्यात आलेले आहेत. याची चर्चा नाशिकमध्ये जोरदार सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आजही पावसाचा जोर कायम असून रात्रभर पावसाची संततधार सुरू होती. तसेच सकाळपासून पावसाची बॅटिंग सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गेले चार दिवस पडत असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. धर्मांतराच्या प्रकरणावरून भाजप आमदार देवेंद्र कोठे आक्रमक झाले असून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना जे लाल कलरचे द्रव्य सापडले आहे त्याची खोलवर चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. गोरगरीब हिंदू कुटुंब बघून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून धर्मांतर केले जात असल्याचा आरोप आमदार देवेंद्र कोठे यांनी केला आहे. आपण इतर धर्माचा आदर करतो, मात्र कोणी फसवणूक करून हिंदू धर्मातील लोकांचे धर्मांतर करत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही, असे भाजप आमदार देवेंद्र कोठे हे म्हणाले.
सोलापूर शहरातील भूषणनगर परिसरात हिंदू धर्मासाठी कार्यरत असणारे आमचे शिवराज भैया गायकवाड, श सुधीरजी बहिरवाडे व हिंदू संघटनेत काम करणाऱ्या काही युवकांच्या अशा लक्षात आलं की त्या भागात ख्रिश्चन धर्माचे काही पादरी लोक त्या भागात राहत असणाऱ्या गोरगरीब महिलांना दिशाभूल करून धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करत होते. काही निमित्ताने महिलांना एका ठिकाणी बोलवून लाल रंगाचं काहीतरी द्रव्य महिलांना देऊन त्यातून त्या महिलांची दिशाभूल करून जबरदस्तीने त्यांचं धर्मांतर करण्याची बाब लक्षात आल्यानंतरनं सर्व हिंदू संघटनेचे तरुण त्या ठिकाणी पोचले. त्यांनी त्या पादरीला जाब विचारला, परंतु दिशाभूल करणारे ते उत्तर त्या संबंधित व्यक्तीकडनं मिळालेले आहेत. प्रशासनाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आम्ही प्रशासनाला सूचना व विनंती देऊ इच्छितो की जो काय तो द्रव्य पदार्थ सापडला आहे, काहींचं मत आहे की ते काही लाल रंगाचं वैन असून त्यात काय नशा होण्यासारखी काहीतरी द्रव्य त्यात मिक्स केलेलं आहे आणि त्यातून दीड दोन तास ते महिलांना काही सुचत नाही आणि त्या कालावधीमध्येच त्यांच्याकडनं धर्मांतरची प्रक्रिया करून घेतली जाते असं मत स्थानिकांचं आहे. तर प्रशासनाने गांभीर्य याचं लक्षात घेऊन हा तपास करावा आणि जे काही द्रव्य सापडलेलं आहे त्याचं लॅबमध्ये पाठवून तपासणी करून घ्यावी. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगू इच्छितो की आपण इतर धर्मांचा आदर करतो, परंतु जर कोणी फसवणूक करून अशा पद्धतीने जर हिंदू लोकांचं धर्मांतर करून घेणार असेल तर आम्ही हिंदुत्ववादी लोक हे कदापि सहन करणार नाही. संबंधितांना जशास तसं उत्तर दिलं जाईल व महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत की याच्यावरती गंभीर स्वरूपाची कारवाई यांच्यावरती व्हावी अशी आमची मागणी असणार आहे. बरोबर.
भुसावळ तालुक्यातील ग्रामखेडी रोडवर एक धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले असून एक आरोपी फरार झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तिन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की पीडिता पस्तीस वर्षीय महिला आपल्या लहान मुलासह रात्रीच्या सुमारास ग्रामखेडी रोडने जात असताना दशरथ गोरेलाल भिलाले, कुंदन गोरेलाल भिलाले आणि शंकर भगवानसिंह भिलाले तिघेही राहणार भुसावळ यांनी तिला घरी सोडण्याचा बहाणा करत दुचाकीवरून जंगलात नेले. तेथे तिघांनी मिळून तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार घडल्यानंतर पीडित महिलेने थेट भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली आहे.
अ, नेमकं कारण असं आहे की दिनांक वीस तारखेला रात्री साडेआठच्या दरम्यान अ, एक महिला होती, ती तिच्या मावशीकडे गेली होती. मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर अ, त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते. ती मावशी बोलली की तू या लोकांसोबत जा, ते तुला घरी सोडून देतील. पण त्या लोकांनी घरी न नेता अ, जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला बा- मागच्या साईडला घेऊन गेले जंगलात भागात आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अतिप्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे. एकवीस तारखेला ती बाजारपेठ पोलीस स्टेशनला आली. तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे, एक आरोपी फरार आहे.
संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी रथाची मिरवणूक काढण्यात आली असून मोट ओढतानाचा अप्रतिम देखावा यावेळी मिरवणुकीत सादर करण्यात आला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यावर रथ मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.